shindi बुद्रुकच्या सरपंच पदावरून maan मध्ये वातावरण तापले. अध्यासी अधिकाऱ्यांनी लाच घेत एकतर्फी निकाल दिल्याचा भाजप प्रणित कार्यकर्त्यांचा आरोप. सविस्तर बातमी पाहू. maan तालुक्यातील shindi बुद्रुक येथील सरपंच पदाच्या निवडीवरून maan मध्ये चांगलंच वातावरण तापलं होतं. अध्यासी अधिकारी असणाऱ्या महादेव अडागळे यांनी लाच घेत एकतर्फी निकाल दिल्याचा आरोप भाजप कार्यकर्त्यांनी केलाय. 2019 ते 2020 साली shindi बुद्रुक या गावची निवडणूक झाली होती. त्यानंतर ज्योती प्रशांत काळे यांची सर्वानुमते सरपंचपदी निवड झाली होती. त्यांनी ऑगस्ट महिन्यात राजीनामा दिला असल्याचं सांगण्यात आलं. सरपंच पदासाठी निवडणूक आज पार पडणार होती. भाजप प्रणित पॅनलकडून अक्षया ज्ञानेश्वर इंगळे तर राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित पॅनलकडून आशा बबन जाधव हे दोन उमेदवार सरपंच पदासाठी रिंगणात होते. यावेळी विस्तार अधिकारी महादेव अडागळे हे अध्यासी अधिकारी होते. आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास भाजप प्रणित पॅनलकडून दोन अर्जांची मागणी केली गेली. त्यावेळी अडागळे यांनी एकच अर्ज शिल्लक आहे असं सांगत एकच अर्ज दिला. अर्ज देतेवेळी त्यांनी सूचक आणि उमेदवार यांना सोबत घेऊन येत संबंधितांचे आधार कार्ड आणण्यास सांगत वेळ व तारीख मी टाकतो असं सांगून अर्ज दिला होता, असे भाजप प्रणित कार्यकर्त्यांनी सांगितलंय. अर्ज देतेवेळी त्यांनी संबंधितांना तारीख, वार आणि वेळ टाकून देत त्याची पोहोच दिली. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास अर्ज छाननीवेळी अक्षया इंगळे यांचा अर्ज अध्यासी अधिकारी महादेव अडागळे यांनी बाद केला नसल्याचंही भाजप प्रणित कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलंय. त्यानंतर 2:45 वाजता निवडणूक न लावता अक्षया इंगळे यांचा अर्ज बाद ठरवत निवडणूक न घेता थेट निकाल देऊन आशा बबन जाधव यांना सरपंच घोषित केल्याचा आरोप भाजप प्रणित कार्यकर्त्यांनी केलाय. त्याचबरोबर महादेव अडागळे यांनी विरोधी गटाकडून लाच घेतल्याचा आरोप करत या प्रकरणी जिल्हाधिकारी यांच्याकडे अपील करणार असल्याचंही सांगत त्यापैकी अनेक लोक साताऱ्याच्या दिशेनेही रवाना झाले असल्याचं भाजप प्रणित कार्यकर्त्यांनी सांगितलं.
अहो, मी चुकीचं काय केलेलं नाही भाऊ.
तुम्ही एकला तुम्ही छाननीत अर्ज का बाद केला नाही?
माझ्याकडे एक मी शासकीय कामानुसारच केलं. मला काय कुणाचं
काय केलं?
काय
कळलेलं नाही.
काय केलं?
तुम्ही एकला छाननी
तुमचं काम होतं ना इथं भरून घ्या, हे चुकतंय, बरोबर आहे ते.
अहो, भरून घ्यायचा काय प्रश्न आहे? एकदा तुम्हाला सांगितलं होतं, तिथं आल्यावर तुम्ही फक्त तारीख आणि वेळ देताना टाका द्या.
नाही नाही, हे म्हणलं आम्ही टाकतो तारीख इथं आल्यावर वेळ.
आम्ही तसं बोलू ना. मी काय बोललो
नाही नाही साहेब,
तारखा टाकल्या होत्या सगळ्या.
ऐका, एक मिनिट, मी काय बोललो?
त्यांनी सांगितलं आम्ही.
विकास चंद्रकांत देवकर, मुक्काम shindi बुद्रुक, पोस्ट मायमांगड, जिल्हा सातारा, तालुका maan, जिल्हा सातारा. आज ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये आज अर्ज भरण्याच्या टायमिंगला आम्ही भाजप प्रणित अक्षय ज्ञानेश्वर इंगळे यांचा अर्ज मागणीचा भरण्यासाठी गेलो असता अर्ज मागण्या दोन मागण्या केल्या असता त्यांनी एकच दिला. साहेब बोलले एकच अर्ज भरा तुम्ही, ते एक वीर पाठी झाला, अर्ज शिल्लक नाही. त्यामुळे त्यांनी साहेबांनी एकच भरला. साहेब काय म्हणले, उमेदवार व सूचकाला घेऊन इथं आधार कार्ड घेऊन या, मी टायमिंग आणि वेळ मी टाकतो.
साहेबांनी त्या पद्धतीने आम्ही त्यांना सूचक उमेदवाराला घेऊन गेल्यानंतर साहेबांनी आमच्याशी पोच दिली, आमचा अर्ज घेतला. आणि टायमिंग छाननी ते 1 वाजता असताना साहेबांनी 2:45ला निकाल दिला डायरेक्ट. हे अर्ज बाद झाल्यामुळं विरोध पार्टीला आम्ही सरपंच पद घोषित केलेला आहे. तर आडागळे विस्तार अधिकारी यांनी, पंचायत समिती विस्तार अधिकारी यांनी पहिल्या सरपंच, उपसरपंच व सदस्यांची लाच घेऊन संगनमत करून त्यांच्या घरी बैठक होऊन त्याविषयी त्यांचा सगळा पहिल्यापासून ठरलेला होता, त्यानुसार त्यांनी हे केलेलं आहे. आमच्याकडे पूर्ण बहुमत असताना त्यांनी त्यांच्या बाजूने निकाल दिलेला आहे. साहेबांनी चुकीच्या पद्धतीने निर्णय घेतलेला आहे.
Apala avaj news network प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, dahiwadi.